की जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. तर नमस्कार मित्रांनो, या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वा- स्वागत करत आहे. तर फायनल मित्रांनो, रात्री मी गाडी अ, हॉटेलला नेलती ना गावात, तर मित्रांनो थोडी गाडी घासली, कारण गाडीची हाईट थोडी कमी कमी असल्यामुळे काय होतं, इथं थोडा रस्ता खराब आहे, आम्हाला यायला जायला काही सुविधा नाही, त्यामुळं थोडं फार असं दग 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 होती गाडी, कधी न्यायची काढायची कशी काय करायचं. तुम्हाला आहे ना काय सांगू, असले वैताग आलंय ना, हे सगळं माझ्या आईमुळं झालेलं आहे सगळं. काय गोष्टी माझ्या आई ऐकतच नाही कुठल्याही गोष्टी, पण आता पर्याय नाही त्याला, काय करू शकत नाही मित्रांनो आता. तर फायनल मित्रांनो, ही गाडी आपली इथं झाकली, ही छोटी गाडी इथं झाकली, ह्यात काय पेट्रोलच नाही, ह्याच्याकडे काही लक्ष देत नाही मी, म्हणजे लक्ष देत नाही असं काही काही आपलं कामच नाही एवढं निघत, त्यामुळे काय. भावांनो, विषय काय झालाय तुम्हाला, प्रॉब्लेम काय झालाय तुम्हाला दाखवतो गाडीला. हे बघा, अहो हे निघलंय, इथं घासलंय, हो काही निघलं, इथलं जे नट आहेत ना ते सटाकल्यात, निघल्यामुळे ते घासलंय पूर्ण. काय रे देवा, काय परीक्षा बघतोय गरीबाची, कधीतरी दिवस बदलू दे बाबा, लय कष्टातनं काढलाय दिवस, लय कष्टातनं बेकारी. अय, अशा रस्त्यात ना आम्हाला गाडी न्यायला लागती, सारखी गाडीवर काही ना काही प्रॉब्लेम येतोय, खाली घासती गाडी. हे आता तर जरा बरं झालंय, पावसाळ्यात एवढी अद्भुत होती ना ह्याच्यानी, विषय घ्यायचा नाही, लय बेकारी झालं होतं. अशा गाड्यांना, छोट्याशा गाड्यांना रस्ता चांगला पाहिजेत राव. मित्रांनो, इथं बघा गाडी लावलेली आहे आपली. आता आलो इथं, अं, त्यांची गाडी घेतली मी, ते ठीक आहे म्हणले देतो बसून. तुम्हाला आता शोरूम दाखवतो. ले आपली सर्व्हिसिंग करून घेऊ वॉशरूममध्ये. कसं आहे आता मी साईडला सांगितलं की पाणी पडतंय, बघा, पाणी पडायला तिथनं चालू होतं हे शोरूम, हे अं, महालक्ष्मी शोरूम म्हणून इथनं इथं, म्हणजे ही गाडी आपण इथंच घेतली, ह्या शोरूमलाच घेतलेली. बघा मागचं इथं इथं गाड्या वगैरे धुल्या जातात आणि आतमध्ये बघा गाडी कशी उचलल्यात, हा अशी सर्व्हिसिंग केली जाते उचलून.
भावांनो, मी त्यांना सांगितलं आणि त्यांनी बघितलं आणि ते जे बटणं निघलेली त्याची आणि त्याच्या त्यांनी बटणं टाकून दिलेली आहेत आपल्याला आता.
आपलं काम ओकेमध्ये झालेलं आहे, ते सगळं त्यांनी काढलं. <coughs> या दोन तीन बटणं होते तेवढे टाकले आणि फ्रीमध्ये काम करून दिलेलं आहे. हेच जरा खास वाटते बाबा सुझुकीवाल्यांची सर्व्हिस खूप छान आहे यांची. तर मित्रांनो आता सी एन जी आपण बघू, सी एन जी किती राहिला आहे. सी एन जी फुल करायचा, ते मशीन फिरवलं. ब्लेड नाही रे.
खरंच नाही जात, नाही जात. हम्म. तिला तर फायनल भावांनो, आम्ही दुकानावर आलेलो आहे. त्याला फक्त मी सांगितलं म्हैसूर आणायला. हा, फीज घेऊन आला. क्यू आर पैसे टाकतो. कशाचे पैसे द्या? लाजू नको लागा.
शर्ट की.
माणुसकीच्या नात्याने मी त्यांना पाणी पाजत आहे. गाया किती लांब आहेत, इथनं मी बादली उचलून तिथं नेणार आहे आणि त्यांना पाणी पाजणार आहे. तिकडून आणले मी बादली भरून, पटापटाच प्यायला लागली पाणी. तिला दाव केवढं बांधलंय, तिला खाता नाही यावं पाहिजे, काहीच करता नाही आलं पाहिजे ह्या व्यवस्थेने. खत मारण्यासाठी आपण इथं एक बादलीचा उपयोग करणार आहेत. हे मोठे बादली पांढरी त्याचं घेणार आहे. आणि हे बघा खेकडे केवढे झाले. सकाळी एक सापडलेला मला छोटासा, हो काही बारका आहे ना, ते सकाळी सापडलेला मी आणला, ह्याच्यात ठेवलेला. हे पाळलेले आहेत मित्रांनो, ह्यांना काय मारायचे नाही, काही नाही, ठेवायचे. तसेच केवढे मोठे होते ते बघायचे आपल्याला खेकडे. चला मित्रांनो, आता यात पाणी वगैरे भरायचं, नंतर ना बाटलीत भरून मारायचं. हो भावांनो, मी असं केलेलं आहे, बाटलीत भरलंय ते आणि असं मारतोय. आपल्याकडं काही नाही, ती पंप नाही ना तसला, मारायचं त्याच्या हाताने. वाजलेत आणि हे बघू शकता सगळं आपण मारलेलं आहे. जेवढं जेवढं काँग्रेस दिसतंय तिथं सगळं मिरा एकत्र मारलेलं आहे. आपली गाडी झाकलेलीच आहे. हो, इथं पुसून घेतली मस्त बघितली गाडी. कसं आहे, कसं आहे, घाण बिन काहीच दिसत नाही आता. सगळी क्वारी केडकेड गीत कसं आहे, नवीन पीस काढले, नवीन नवीन नया माल है, नया नया सो गए रे बिडू, ए बिडू.
सकाळच्या सात वाजलेत. कालचा ब्लॉग एंडच केला नाही, लक्षातच नव्हतं. तर मित्रांनो, हा ब्लॉग एंड करत आहे. तर आजचा ब्लॉग कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.